Young Boys Educational and Industrial Circle संचलित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स येथे वार्षिक आंतरशालेय क्रीडा महोत्सव शाळेच्या मैदानावर दिनांक 23, 24 व 25 जानेवारी असा 3 दिवस पार पाडण्यात आला. या 3 दिवसीय समारोहात शेवटच्या दिवशी शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये ज्युनियर व सिनियर ग्रुपमध्ये बेतबाजी चारोळ्यांची अंताक्षरी स्पर्धा घेण्यात आली. त्यात पंच म्हणून नईम इब्ने अलीम व रईस कातील सर हे मान्यवर होते. उर्दू शायरीची ही अंताक्षरी स्पर्धेतील एका संघाच्या स्पर्धकाने सादर केलेल्या शेरमधील शेवटच्या अक्षरावर प्रतिस्पर्धी स्पर्धकांना दुसरा शेर बोलावयाचा असल्याने व तोही वेळेच्या आत बोलावयाचा असल्याने स्पर्धकांची दमछाक करणारी ही चुरशीची स्पर्धा होती. शाळेतील विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेत विजयी स्पर्धकांना चांगलीच दाद दिल्याचं दिसून आलंय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर जावेद इक्बाल सरांनी केलं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक पटेल युनुस बशीर व इतर शिक्षक विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करताना दिसून आलेत. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे प्रभारी शिक्षक जाकीर शेख सर, जाहिद समद सर, क्रीडा शिक्षक जमील कुरेशी सर, जमीर शेख सर व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.